स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये एक खूप महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, उद्या आहे तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला आहे गणेश जयंती. दरवर्षी आपण ही गणेश जयंती खूप चांगल्या प्रकारे मोठ्या पद्धतीने आपण साजरी करतो. तर सगळ्यात महत्त्वाचं गणेश जयंतीला करायचं काय? गणेश जयंती जे जे कोणी समजा आता ज्यांना कोणाला चतुर्थीचे व्रत धरायचे आहे, ज्यांना कोणाला चतुर्थी करायची आहे, त्यांनी हे गणेश जयंतीचे व्रत नक्कीच करावे. गणेश जयंतीचं व्रत हे कोणी कोणी एक वेळा जेवण करून करतं, कोणी कोणी पूर्ण दिवस आपल्या उपवासाचे पदार्थ खाऊन करतात. तर त्यामुळे तुम्ही हे जे व्रत आहे, जे गणेश चतुर्थीचे जे व्रत आहे, जे व्यक्ती ते व्रत करतात त्यांनी गणेश जयंतीचं व्रत सुद्धा करावं असं म्हटलं जातं. त्याचबरोबर गणेश जयंतीला आपण वर्षातनं एकदा साजरी करतो, त्यामुळे या दिवशी गणेश याग, गणपती पूजन चांगल्या रीतीने मोठ्या पद्धतीने आपण केलं पाहिजे. त्याचबरोबर आपल्या घरातली आपल्या घरातल्या गणपती बाप्पांना या दिवशी पंचामृत आणि अभिषेक करायला हवा. गणपती बाप्पांना दुर्वा फुलं व्हायला हवी, कारण या दिवशी आपण जी कोणती मनोकामना आपण गणपती बाप्पांना मागतो, त्यांच्याकडे ज्या गोष्टीचं साकडं घालतो, गणेश जयंतीच्या दिवशी आपली इच्छा ती नक्की पूर्ण होते असं म्हटलं जातं. तर तुम्हाला सांगते, जर का तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला कुठल्याही प्रकारे तुमच्या कामात तुम्हाला यश मिळत नाहीये, तुम्हाला कोणत्याही गोष्टी म्हणजे समजा तुम्हाला जॉब रिलेटेड असू दे, कोणत्याही गोष्टी रिलेटेड असू दे, जर का तुम्हाला असं वाटतं की मला यश मिळत नाहीये, हवा तसा जॉब, हवी तशी नोकरी, हवा तसं रिझल्ट मिळत नाहीये, कोणतीही गोष्ट असू दे त्यामध्ये, तर तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे. चांगला दिवस असा आलेला आहे गणेश जयंतीचा, तर या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पांचा अभिषेक झाल्यावर तुम्हाला गणपती बाप्पाला पाच मोजून अखंड दाणे अर्पण करायचे आहे, हातात घ्यायचे, इच्छा म्हणायची आणि त्यानंतर ते दाणे तुम्हाला गणपती बाप्पांना व्हायचे आहेत. आणि त्यानंतर जेव्हा कधी तुम्ही कामाला जातात तर दुसऱ्या दिवशीपासून म्हणजेच चौदा तारखेपासून तुमच्या पाकिटात, तुमच्या वॉलेटमध्ये, तुमच्या पर्समध्ये तुम्हाला ते दाणे तुम्हाला तुमच्या खिशात ठेवायचे आहे. एक दाणा खिशात ठेवला तरीही चालेल, पाच दाणे का तर सगळ्या घरातले एक एकनी समजा तुमच्या मुलांच्या बॅगमध्ये तुम्ही ठेवून द्या, तुमच्या बायकोच्या पर्समध्ये किंवा तुमच्या नवऱ्याच्या पर्समध्ये, कुठेही, म्हणजे कसं तो दाणा जो आहे तो गणपती बाप्पा त्यावर आशीर्वाद देऊन तुमचं कुठलंही कार्य जे आहे ते पूर्णत्वाला आणतील आणि त्याचबरोबर बाप्पा तुम्हाला त्यातनं रिझल्टही छान देतील. त्यामुळे ही गोष्ट करा, खूप प्रभावी अशी सेवा आहे, खूप प्रभावी असे रिझल्टसुद्धा मिळतात. कोणतंही काम करण्याआधी तुम्हाला गणपती बाप्पाकडे जर का तुम्ही विनंती केली की मला हे काम विघ्न न येता ह्या काम करून द्यावं, तर नक्की तुम्हाला त्यामध्ये खूप छान रिझल्ट्स मिळतात. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक गोष्ट जी करायची आहे ती म्हणजे जर का तुम्हाला असं वाटतंय की माझं घर व्हावं, माझं मला खूप दिवस झाले घर येण्याचं होण्याचं योग येत नाहीये, तुम्ही घर चॉईस करतात पण तिथे मग तुमचे तुम्हाला ते अमाऊंट तुमच्याबरोबर येत नाही, लोनमध्ये काही प्रॉब्लेम येत आहेत किंवा रजिस्ट्रेशनमध्ये काही प्रॉब्लेम, म्हणजे असे खूप बघा खूप डिफर खूप गोष्टी येत असतात. तर तुम्हाला गणपती बाप्पांचं उद्याच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला गणेश पंचरत्न स्तोत्र जे आहे ते तुम्हाला पठण करायचं आहे. गणेश पंचरत्न स्तोत्र हे खूप प्रभावी असं स्तोत्र आहे. हे तुम्हाला गणपती बाप्पा समोर बसून सकाळी किंवा संध्याकाळी एक वेळेस तुम्हाला म्हणायचं आहे. तुपाचा दिवा लावायचा, उदबत्ती लावायची, दिवा लावायचा आणि देवासमोर बसायचं. गणपती बाप्पाला तुमची इच्छा सांगायची की मला ह्या ह्या ठिकाणी इथे इथे घर बघायचं आहे, मला लवकर त्याचे योग येऊ द्या, किंवा मी हे हे घर बघितलं आहे पण याच्या लोन फाईलमध्ये प्रॉब्लेम येत आहे, किंवा मी हे हे घर बघितलं आहे या यामध्ये रजिस्ट्रेशनचे चार्जेस जास्ती झाले तर मला माझी पैशाची तरतूद करून द्या, काहीतरी मला मार्ग दाखवा. बघा, गणपती बाप्पा तुम्हाला पैसे आणून देणार नाही आहेत, पण गणपती बाप्पा तुम्हाला मार्ग दाखवतील, कष्ट करण्याचे मार्ग उघडून देतील आणि त्यानुसार तुम्हाला करायचं आहे. कोणतीही गोष्ट जेव्हा आपण देवासमोर मागतो तेव्हा ते आपल्याला मार्ग उघडून देतात, ते आपल्याला ते मार्ग दाखवतात. त्यामुळे फक्त सेवा करून नुसतं सोडून द्यायचं आणि तुम्ही म्हणता की ताई मग आम्ही कामं काहीच करायचे नाही, फक्त हेच करत राहायचं का, तर असं नसतं. तुम्ही जेव्हा थोडंसं तुमच्या का कामाला कश सगळ्या गोष्टींना जेव्हा तुम्ही अध्यात्माची थोडीशी जोड लावता तेव्हा तुम्हाला त्यातनं रिझल्ट्स मिळतात. आणि हे मी स्वतः अनुभवते, स्वतः मला त्या गोष्टींमधनं रिझल्ट्स दिसतात म्हणून मी तुम्हाला सांगते. कारण जोपर्यंत मला कोणत्या गोष्टीचा रिझल्ट भेटत नाही तोपर्यंत मी तुम्हाला रिझल्ट म्हणण्यापेक्षा मला स्वतः अनुभव येत नाही तोपर्यंत मला तुम्हाला ते सांगण्याचा काहीही हक्क नाही आहे. त्यामुळे मी स्वतः त्या गोष्टी अनुभवते, मला त्याचे रिझल्ट्स आहेत. पण बघा, असं नाही आहे की मी आज मागितली मला लगेच उद्या मिळते. मला कधी कधी कोणती कधी कुठली तरी गोष्ट वर्षभराने सुद्धा मिळालेली आहे, कधी कधी मला महिन्याभरात मिळालेली आहे, कधी कधी मला सहा महिने लागले, कधी कधी मला सात वर्ष लागले, असंही हो होतं. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, मनात सदैव पॉझिटिव्ह राहा, कोणाचाही वाईट विचार करू नका, दुसऱ्यांचं दुसऱ्यांच्या आनंदात सहभागी व्हा, तुमच्या सगळ्या गोष्टी नीट होतील. तुम्हाला सांगू का, जीवन जगण्याचा सगळ्यात सोपा उपाय हाच आहे की आपलं कर्म करत राहायचं, दुसऱ्याचं चांगलं झालं म्हणून आपण वाईट वाटून नाही घ्यायचं. आणि त्याचबरोबर तुमचेही दिवस येतील हेही तुम्हाला त्याची त्याच्यावर विश्वास हवा. त्यामुळे आपलं काम करत राहायचं, जे आहे त्यामध्ये समाधानी राहायचं. कारण आपण जे काही काम कष्ट करतो त्यामध्ये कमीत कमी देवासमोर हात जोडून जरी उभं राहायला तुम्हाला दोन मिनिटं जरी मिळाली ना, ती दोन मिनिटं ॲड होऊन आजचे दोन उद्याचे दोन हे मिळत मिळत तुम्ही तुमचा पुण्याचा साठा तयार करतात. तर पुण्याच्या साठाबद्दल बोलूया आपण नंतर कधीतरी, पण आज ह्या गणेश जयंतीचे दोन उपाय मी तुम्हाला सांगितले, नक्की करून बघा. साधे सोपे उपाय आहे, तुम्हाला खूप प्रभावी रिझल्ट्स असे मिळतील. पण लगेच ताई मी आज केलं गणेश लगेच तेरा तारखेला केलं चौदा तारखेला तुमचं होणार नाही, थोडा वेळ लागेल, पण ती गोष्ट थोडीशी मनापासून करा, पॉझिटिव्ह राहून करा, नक्कीच रिझल्ट्स मिळतील. तर भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.